मुंबई दादर नायगाव येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल मोरे यांनी माणुसकी दाखविली. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारला दुपारी एक वाजता अचानक दादर येथील नायगाव रस्त्याने जात असताना भंडारा जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते एका संघाचा पत्ता विचारला असता सामाजिक कार्यकर्ते अनिल मोरे यांनी माणुसकी जपत जवळच असल्याचे सांगितले आणि त्यांनी सोबत असलेल्या अकरा व्यक्तींना चाय पिण्याची विनंती केली आणि त्यानंतर त्यांनी राहण्याची, जेवणाची विचारपूस करून तुमच्याकडे सुविधा नसेल तर मी स्वतः उपलब्ध करून देतो असे सांगितले. जेवण, राहण्याची सर्व सुविधा करून परिचय नसताना उपलब्ध करून देत माणुसकीचा परिचय दिला. परंतु कार्यकर्त्यांनी त्यांना आमची सर्व सुविधा असल्याचे सांगितले. त्यावेळी त्यांनी कमीत कमी चायसुद्धा घेऊन जा आणि माणुसकी या नात्यावर पंधरा मिनिटे चर्चा केली आणि तुम्हाला जी मदत लागेल ते मी केव्हाही करण्यास तयार असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. त्यावेळी भंडारा जिल्ह्यातील प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, साहित्यिक अमृत बनसोड, प्राध्यापक रमेश जांगडे, माजी P S I Dilip Wankhede, Vijay Bhovte, Asit Bagade, Shivdas Gajbhiye, Roshan Jambhudkar, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.